यावर्षी हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्मदिवस हा 16 सप्टेंबर दिवशी येत असून त्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम केले जातात. त्याचप्रमाणे त्यांच्या जन्मदिनाच्या सन्मानार्थ एक मिरवणूक काढली जाते, ज्याला जुलूस असं म्हणतात. हे प्रत्येक वर्षी जुलूस काढला जातो आणि सर्वत्र देशामध्ये, जगामध्ये काढला जातो. परंतु दुसऱ्या दिवशी जे आहे की गणेश विसर्जन आहे, याची संवेदना ठेवून एक धार्मिक सलोखा, सामाजिक सलोखा राहावा, त्याच पद्धतीने शांतता राहावी, सुव्यवस्था राहावी आणि कुठेतरी भाईचारा हा वृद्धिंगत व्हावा, यासाठी आम्ही जुलूस कमिटीच्या सर्व सदस्यांनी मिळून एक निर्णय घेतलेला आहे की 16 तारखेला जर आम्ही मिरवणूक काढली,
हमारे उलमा भी
16 तारखेला जर आम्ही मिरवणूक काढली तर त्या मिरवणुकीमध्ये रस्त्यावरती डेकोरेशन असतं, स्टेज असतात, त्याच पद्धतीने अनेक त्या ठिकाणी कार्यक्रम, विविध कार्यक्रम केले जातात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन 16 तारखेला जुलूस न काढता, म्हणजे सगळ्या मौलवी उलेमा लोकांनी काल निर्णय केलेला आहे आणि आज आमच्या कमिटीने निर्णय केलेला आहे की आम्ही 16च्या ऐवजी 17ला विसर्जन झाल्यानंतर 19 तारखेला आम्ही हा जुलूस काढण्याचं ठरवलेलं आहे. तशा प्रकारचं आम्ही प्रशासनालाही अवगत करू इच्छितो, जिल्हा प्रशासनाला, शहर पोलीस स्टेशनला आणि जिल्हा व पोलीस अधीक्षकांनाही आम्ही या ठिकाणी अवगत करणार आहोत की आम्ही 16च्या ऐवजी 19 तारखेला हा जुलूस काढू इच्छितो आणि त्याच पद्धतीने आम्हाला त्यांनी पण सहकार्य करावं की विसर्जन झाल्यानंतर तात्काळ त्यांनी रस्त्यावर येणारे सगळे त्यांचे लायक काय बांबू असतील, डेकोरेशन असेल किंवा त्यांचे पत्र्याचे शेड वगैरे असतील, त्या बांधवांनी ही काढून घ्यावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. सर्व जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांनाही मी आवाहन करू इच्छितो की आपण हा जुलूस जे आहे की या देशातला सलोखा ठेवण्यासाठी आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी काढत असतो आणि आपले पैगंबरांचा संदेश देऊन या ठिकाणी आपण एक चांगली शिकवण निर्माण करण्याचं काम करत असतो. तर मी त्यांनाही आवाहन करू इच्छितो की आपण 16च्या ऐवजी हा जुलूस 19ला काढू इच्छितो. आपणही आपल्या जिल्ह्यामध्ये आपापल्या ठिकाणी जे आहे की 19 तारखेलाच काढण्याचा प्रयत्न करावा असं मी त्यांना आवाहन करतो.
इस साल जो है ईद मिलादुन्नबी और गणेश विसर्जन एक ही दिन आ रहा था. तो हमारी, जैसा अभी खलील सर ने कहा, ईद मिलादुन्नबी के सदर हैं आप और मेरे साथ कारी इस्माइल साहब भी हैं, तो हम लोगों ने, कमेटी ने ये तय की कि दोनों एक जगह एक दिन आता है तो थोड़ा माहौल थोड़ा ख़राब होगा, इसलिए हम लोगों ने, उलमाओं ने और तमाम दानिश्वरों ने बैठ के तय किए कि 16 तारीख के बजाय 19 तारीख को हम ईद मिलादुन्नबी का अजीमुश्शान जुलूस निकालने जा रहे हैं। हम सब चाहें कि आप अपने बच्चों के साथ, दोस्तों के साथ देखते न रहे, बल्कि हाजिर रहे, इसमें शरीक रहे और इसे कामयाब करें।
अस्सलाम वालेकुम। माशाअल्लाह, मुझसे पेशतर हमारे जुलूस कमेटी के इस साल के सदर सैयद खलील सर, इन्होंने जो गुजारिश किया है और बातें रखी अपनी, और मौलाना जाफ़र अली खान साहब ने जो बातें रखी हैं कि हम लोग अमन अमान कायम करने के लिए शहर में अपने जुलूस को 3 दिन पीछे ले रहे हैं। 16 तारीख के बजाय 19 तारीख को हम लोग जुलूस इसलिए निकाल रहे हैं कि ताकि हमारे शहर में भाईचारा कायम रहे और हम एक दूसरे का आदर करने के लिए काम कर रहे हैं। तो अब मैं गुजारिश करता हूँ सबसे और हमारे शहर के जितने भी देशवासी हैं, शहर वाले हैं, उनसे, हमारे हिंदू भाइयों से भी गुजारिश करता हूँ कि इसमें हमारा साथ दें। आप लोग जिस तरह से हम लोगों ने मोहब्बत का सबूत पेश किया, आप भी हमारे साथ मोहब्बत का सबूत पेश करें और सारे लोग इसमें जो है जुलूस में साथ दें। और सबसे गुजारिश करता हूँ कि बड़े से बड़ी तादाद में इसे कामयाब बनाने की कोशिश करें।